नमस्कार, welcome back to my channel. तर आज मी बनवते टिफिनसाठी, स्वच्या टिफिनसाठी सोया चिली. सोया चिली बनवण्याचा खास काही प्रोग्राम नव्हता, फक्त सोयाबीन रात्री भिजत टाकले होते भाजीसाठी म्हणून आणि अचानक मूड झाला, म्हटलं ह्याला सोयाबीन चिली बनवून देऊया. असं कधीतरी मुलांना दिल्यानंतर छान वाटतं, मुलांनासुद्धा आणि मुलांच्या फ्रेंड्सलासुद्धा. बेसिकच्याच घरातल्याच मसाल्यांमध्ये मी बनवते आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकूनच बनवते. तर शिमला मिरची आणि थोडा कांदासुद्धा टाकला, थोडी लसूण टाकली, त्याच्याने छान फ्लेवर येईल. सोयाबीन चिलीला आणखीन चटपटीत स्वाद येण्यासाठी मी थोडे थोडे सॉस टाकलेले आहेत. सॉसचा वापर खूप कमीच केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासाठी मी बाहेरील कोणताही मसाला यूज नाही करत, म्हणजे जो कलरवाला मसाला असतो ना तो रेडीमेड, तो नाही यूज करत मी. याच्यामध्ये घरातलेच बेसिकवाले मसाले टाकते. आणि हे बघा, हात <laughs> हात असं पडायलाच लागला डब्यामध्ये आत्तापासूनच. आणि इथे टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे. स्वरचा अनहेल्दी बरोबर हेल्दीसुद्धा आहे. ड्रायफ्रूटचा लाडू आहे आणि हा चमचा मी बसवण्याचा प्रयत्न करत होती पण बसतच नव्हता. फायनली मी त्याला सेपरेटलीच त्याला टिफिनबरोबर देऊन टाकलं. आणि असं काहीतरी वेगळं टिफिनला दिलं ना की मलासुद्धा उत्सुकता असते दुपारपर्यंतची की फ्रेंड्समध्ये काय झालं डिस्कस, काय झालं, कोणाला आवडलं, काय म्हणाले फ्रेंड्स, असं ऐकण्यासाठी. वाटतात ना अशा मुलांच्या गप्पा गोष्टी ऐकायला मला तर प्रचंड आवडतं. तर इथे मी मुगाची भाजी बनवते सुकी टिफिनसाठी आणि त्याचबरोबर ब्रेकफास्टसाठी आज लापसी बनते. लापसी तर माझ्या हजबंडची भरपूर फेवरेट आहे. आठवड्यातून 2-3 वेळा दिली तरी ते आवडीने खातील आणि हेल्दीसुद्धा आहे. तेच स्वरलासुद्धा असणार आहे संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी. आता लापसी तर झालेली आहे, मला फक्त ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत वरतून. आधी मी मोड आलेले मूग आहेत ना ते थोडेफार शॅलो फ्राय म्हणजे भाजून घेतले. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेणार. की फुलून आले की त्याच्यामध्ये मग लसूण टाकणार आणि लसणीचा कलर थोडा डार्क होईपर्यंत मी तशीच ठेवणार, मग भाजीला आणखीन छान चव येते. लसणीचा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आणि कांदासुद्धा नरम होईपर्यंत म्हणजे हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार. मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार. टोमॅटोसुद्धा नरम होण्यासाठी थोडीशी हळद टाकून घेणार त्याच्यामध्ये. हळद टाकल्यानंतर परत एकदा परतवून मग हे 2-3 मिनटासाठी वाफ काढून घेणार, म्हणजे कांदा टोमॅटो ह्यांची मस्तपैकी नरम अशी ग्रेव्ही होऊन जाईल. तोपर्यंत शिराळं, ह्याला शिराळंच म्हणतात आमच्याकडे, तर त्याच्या मी शिरा म्हणजे वरचा जो भाग आहे तो काढून घेणार आहे. आणि बरेच दिवस फ्रीजमध्ये होतं, लक्षच गेलं नाही, असं होतंच ना आपल्याकडे कधी कधी लक्षच जात नाही अशा काही भाज्यांकडे. मग आता एवढं शिराळं फेकून कुठे देणार, म्हणून मग त्याचे 2 पार्ट केले, म्हणजे जे निमुळते भाग आहेत ते कट केले आणि अशा साईजमध्ये मी कट करून घेतले, कारण की ते मला फ्राय करायचे आहेत. ही शिराळ्याची भाजी आहे ना घरामध्ये स्वर तर खात नाही, पण हे फ्राय केलेलं असेल तर आपोआप त्याच्या पोटामध्ये जातं, त्याच्यामुळे ही टेक्निक तर छान आहे लहान मुलांसाठी. तर बाकीचे निमुळते भाग आहेत ते मी डाळीमध्ये टाकणार आहे, त्याच्यामुळे डाळीला पण स्वाद छान येईल.
कट केलेल्या शिराळ्याचे पीसेस आहेत ते मी प्लेटमध्ये घेतलेत. आता त्याच्यामध्ये बेसिकवाले मसाले म्हणजे हळद आहे, लाल तिखट आहे, धना पावडर आहे, हे सर्व टाकून घेतले. थोडं चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून मॅरिनेट करून ठेवणार. तोपर्यंत मी बाकीची आता भाजी वगैरे करून घेणार. तोपर्यंत हे मस्तपैकी मसाले मुरून जाणार त्याच्यामध्ये. 2 ते 3 मिनटानंतर मी चेक केलं तर मस्तपैकी नरम झालेले आहेत टोमॅटो आणि कांदा. तर त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आणि थोडंफार हळद टाकणार आहे आणि धना पावडर टाकणार आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मोड आलेले मूग जे शॅलो फ्राय केलेले ते सुद्धा ॲड करून घेणार. मसाले टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार. चवीनुसार मीठ टाकणार. भाजी मी सुरुवातीला वाफेवरच शिजवून घेते, त्याच्यामुळे मीठ टाकल्यानंतर परत मिक्स करून थोडी 2 मिनटासाठी आणखी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. आपल्याला आवडणारे पदार्थ ना घरी सारखे सारखे जरी बनले ना तरी पण त्याचा कंटाळा येत नाही. आणि ह्या लापसीचं ना तसंच झालेलं आहे. तर इथे लापसीसुद्धा मस्तपैकी शिजले मऊ. आणि आता 2 मिनटानंतर मी भाजी चेक करते आहे, तर भाजी व्यवस्थितपणे शिजले, पण आणखीन थोडी मी पाणी टाकून त्याला शिजवून घेणार, म्हणजे थोडीफार एकदम सुकी लागणार नाही. 90% तरी माझी भाजी शिजलेलीच आहे. थोडंसं पाणी टाकलं, आता फक्त 1 मिनटासाठी मी वाफ काढून घेणार, म्हणजे ही पूर्ण प्रॉपर भाजी वाफेवरतीच झालेली आहे. थोडंसं किंचित पाणी टाकलं आहे मी. कामे होईपर्यंत माझी भाकरीची उकडसुद्धा काढून झालेली आणि आज मी ज्वारीची भाकरी बनवते टिफिनसाठी. उकड काढल्यामुळे कसं दुपारपर्यंत काय रात्रीपर्यंत भाकरी नरम राहते आणि मी अशाच प्रकारे सगळ्या भाकऱ्या बनवते. भाकऱ्यांमध्ये मी सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या म्हणजे ज्वारी, तांदूळ, नाचणी, मका आणि बाजरी वगैरे सगळ्या भाकऱ्या बनवते. त्याचबरोबर चपातीसुद्धा असते अधूनमधून आणि अशी चपातीसारखीच लाटते, पाणी वगैरे वरतून लावत नाही, त्याच्यामुळे ती मस्तपैकी फुगूनसुद्धा येते. चपातीच्याच स्पीडने मी भाकरीसुद्धा करते, कारण की मला थापण्यापेक्षा ना लाटून स्पीडने होतात माझ्या भाकऱ्या. तरी ती पहा भाकरी किती एकदम एकदम टम्म अशी फुगलेली आहे. भाजीसुद्धा इथे माझी रेडी झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेतले, गार्निशिंग करून घेतले आणि इथे माझ्या भाकऱ्यासुद्धा झालेल्या आहे. शेवटची भाकरी गॅसवरती आहे, पण माझी ही घाणेरडी सवय आहे की सगळं गॅस वगैरे अर्धा चालू असतानाच किचन ओटा किंवा गॅस वगैरे पुसण्याची. आणि भरपूर बऱ्याचदा असं मला लागलेलंसुद्धा आहे तवा वगैरे किंवा गरम कढई वगैरे. तर माझं गॅस वगैरे क्लीन करणं चालू आहे. आणि आता लापसीला मी तुपाची फोडणी देते ड्रायफ्रूट्स टाकून.
एकदा आपला स्पीकर वगैरे दिलेला आहे. नंतर नंतर परत अक्षय मला मागा सांगितलं.
भाकरीचा तवा गरमच आहे, तर मी इकडच्याच शेगडीवरती आणला, कारण की इकडची शेगडी ना मला सोयीस्कर पडते. बहुतेकदा मी इथेच जास्त फोडण्या देते, कारण की तिथे ना कबाट वगैरे आहे, मग सगळे फोडणीचं वगैरे सगळं चिकचिकीतनं तेलाचं वगैरे वरती उडतं आणि मग ते साफ करायला पण खूप अवघड जातं. तर इथे मी फक्त रवा घेतलेला आहे, धना पावडर, हळद आणि लाल तिखट, चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे. आता हे जे दोडके आहेत, काय शिराळं म्हणतात, दोडके म्हणतात, ते आता फ्राय करायला मी त्या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्याला पूर्ण कोटिंग करून घेणार आणि तव्यावरतीच आता फ्राय करून घेणार आहे. दोडक्याची भाजी आपण अशी तर नाही खात शिराळ्याची भाजी, पण ही अशा प्रकारे फ्राय केल्यानंतर खूप छान लागतात. तुम्ही ट्राय करा एकदा नक्कीच, खूप मस्त रेसिपी आहे ही. नेहमीप्रमाणे जे मी सगळ्या डाळ्यांना जशी फोडणी देते तशीच मी फोडणी देऊन घेते मसुराच्या डाळीची. त्यासाठी तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं तडतडल्यानंतर मग त्याच्यामध्ये लसूण टाकणार. कढीपत्ता सांगायला विसरली, कढीपत्ता टाकणार आणि कढीपत्ता टाकता टाकता तो मध्येच तुटला गेला. <laughs> कढीपत्त्याची सुद्धा फोडणी देणार आणि वरतून टोमॅटो कट केलेला टाकणार आहे. जे ज्याप्रमाणे मसाले, थोडासा मसाला, हळद, धना पावडर. अशा प्रकारे डाळ बनवण्याची ना मला खरोखर सवयच झालेली आहे, कारण की एकदम खूप कमी वेळामध्ये ही डाळ बनून जाते आणि टेस्टलासुद्धा छान लागते. आता इथे बघा डाळीतला दोडका निघणार आहे, कारण की ही सरळ दिसणार आहे दोडका, त्याच्यामुळे ते निघणार, म्हणजे खाणार नाही आहे स्वर, पण बाकी तो फ्राय केलेला साईडला मी ठेवलेला आहे तो तर खाल्ला जाणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता 2-3 शिट्ट्या काढून घेणार मी. कुकरच्या शिट्ट्या होतातच आहेत तोपर्यंत माझा साईडला भातसुद्धा झालेला आहे आणि आता परत शेगडी क्लिनिंग चालू आहे माझी, कारण की ते काम झालं की मला लगेचच भांडी आवरायला उभं राहायचं आहे. तरी असं वाटतं सकाळ संध्याकाळ जे जेवण बनवते त्याच्यापेक्षा जास्त 4-5 वेळा तरी माझं किचन आणि शेगडीच धुणं असतं. तर हे सर्व क्लीन झालेलं आहे आणि शेवटी भांड्यांसाठी येते तेव्हा माझं सगळी कामं झालेली असतात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत माझी भांडीसुद्धा झालेली आहेत क्लीन. आणि आता इथे डाळ चेक करूया. डाळसुद्धा मस्त मऊ शिजलेली आहे. वरतून कोथिंबीर टाकणार आणि एवढी घट्ट डाळ ठेवणार नाही आहे मी, थोडं पाणी ॲड करणार, एक उकळी आणणार, माझी डाळ रेडी झालेली आहे. भांडी बिंडी सगळं झाल्यानंतर सर्वात मेन काम असतं स्वरचं जेवण काढणं आणि टिफिन पॅक करणं आमच्या दोघांचेही. तर मोस्टली मी ह्यांचाच टिफिन दाखवत असते पॅक करताना. ज्वारीची भाकरी मी भरलेली आहे, बाकी सर्व रेडी झालेलं आहे. आणि शिराळ फ्राय, दोडकं फ्राय, शिराळ फ्रायची जे काय आहे ते सुद्धा मी दिलेलं आहे. टिफिन पॅक झाल्यानंतर माझी छोटीशी देवपूजा होते आणि देवपूजा झाल्यानंतर मग मी निघते नेहमीच्याच कामासाठी, म्हणजेच माझ्या ऑफिससाठी. तर इथे मागून हे सुद्धा निघालेत.
व्हिडिओ बघणारे माझे फ्रेंड्स वगैरे हे सर्वजण मला, नातेवाईकसुद्धा मला विचारतात की हे सर्व कसं मॅनेज करते. पण खरं सांगायला गेल्यानंतर ही ना सवय माझ्या अंगी बसलेलीच आहे. त्याच्यामुळे ही अंगी बसलेली सवय ना कधी मोडत नाही, ती रुजून गेलेली असते. त्याच्यामुळे मला ना ह्या कामांचं काहीच, खरंच काहीच नाही वाटत. तर मग मी अशा प्रकारे सकाळपासून जी कामं करून घेते, त्याच्यानंतर मग माझं रुटीन रेग्युलर. आणि आज लकीली आम्हाला ना पार्किंग सोडून विदाऊट पार्किंगमध्ये जागा भेटली. त्याच्यामुळे पे अँड पार्किंगमध्येच आम्ही लावतो, पण इथे आम्हाला फ्रीवाली जागा भेटली, मग तिथे गाडी लावून टाकली. मग आज थोडं वॉकिंग डिस्टन्स जरा जास्तच आहे. आणि इथे माझी फिशवाली मावशी, ती मला काय सांगते तुम्हाला सांगते. म्हणते मार्गशीर्ष आता लवकरच संपणार आहे, तू मला माझ्याकडे लवकरच येणार आहेस आणि मला संध्याकाळी भेळ घेऊन ये नाश्त्याला. तुमच्यासोबत संध्याकाळचं जेवण मी शेअर करते. संध्याकाळी थोडं काकडी बिकडी जरा जास्तच बनवलं, फरसबीची भाजी बनवलेली आहे आणि थोडंसं ना वांगं फ्राय बनवलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.